सर्वांना जय भीम. संविधानिक व्यवस्थेच्या मजबूतीसाठी जाहीर आवाहन. बंधू आणि भगिनींनो, संविधानाच्या माध्यमातून भारतात सामाजिक, आर्थिक व राजकीय क्षेत्रात एक अभूतपूर्व क्रांती घडल्याचे आपणास माहीत आहे. परंतु ही क्रांती अद्यापही अपूर्ण आहे. याला सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे अद्यापही बहुसंख्य भारतीयांनी संविधानिक आदर्श व मूल्ये समजून घेतलेलीच नाही. संविधान हे केवळ एका विशिष्ट जात, धर्मापुरता किंवा भावनिक मुद्दा नाही, तर संविधान हे प्रत्येक भारतीय नागरिकाला प्रतिष्ठित तथा सन्मानपूर्वक जीवन जगण्याचा आधार आहे. हा आधार जोपर्यंत मजबूत होत नाही, तोपर्यंत प्रत्येक भारतीयाच्या वाट्याला असे प्रतिष्ठापूर्वक सन्मानजनक जीवन येणे अशक्यप्राय आहे. सोबतच हजारो वर्षांनंतर संविधानाच्या माध्यमातून भारतात लोकशाहीची स्थापना झालेली आहे. लोकशाही ही केवळ एक शासन प्रणाली नाही, तर ती एक जीवन प्रणाली आहे, असे स्वतः भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. अशा वेळी महत् प्रयासाने लाभलेल्या लोकशाहीची अभिरक्षा करणे हे प्रत्येक जबाबदार भारतीय नागरिकांचे केवळ आद्य कर्तव्यच नाही, तर अस्तित्वाचा भाग आहे. आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावर संविधान जनजागृतीच्या जनचळवळी उभ्या राहिल्या पाहिजेत. कारण संविधान जनजागृती करणे हे कोण्या एकट्या दुकट्याच्या आवाक्यातले काम अजिबात नाही. जोपर्यंत आपण सर्वजण मिळून हे कार्य स्वयंप्रेरणेने करीत नाही, तोपर्यंत या कार्यास गती मिळणे अशक्य आहे. संविधान जनजागृती करण्याहेतू आम्ही संविधानाच्या प्रत्येक अनुच्छेदाचे अगदी सोप्या, साध्या आणि सर्वसामान्यांना समजेल अशा भाषेत शास्त्रशुद्ध पद्धतीने मांडणी करून आपले संविधान राज्यपद्धतीच नव्हे तर जीवन पद्धती ही लेखमाला सुरू केलेली आहे. 2च मिनिटांच्या या लेखमालेच्या शेवटी एक छोटीशी प्रश्नमंजुषा देखील देण्यात येते. आपणासही ती रेग्युलर पाठवली जाते. आपल्याप्रमाणेच ती लेखमाला तब्बल 1500 बंधू भगिनींना मी स्वतः वैयक्तिक स्वरूपात पाठवतो. अशा वेळी ही लेखमाला आपल्या माध्यमातून आपल्या संपर्कात सर्व जात धर्मीय बांधवांपर्यंत जाणे अपेक्षित आहे. मी अगोदरच नमूद केले आहे की संविधान जनजागृती करणे हे कोण्या एका दुकट्याच्या आवाक्याचे काम अजिबात नाही.
अशा वेळी प्रत्येकाने ही आपली नैतिक जबाबदारी समजून या कामी आम्हास सहकार्य केले तर ह्या जनचळवळीच्या माध्यमातून आम्ही जी संविधान जनजागृती करू इच्छितो तिला निश्चितच वेग मिळेल. आपल्या माध्यमातून समाजातील सर्वच घटकांपर्यंत संवैधानिक आदर्शे व मूल्ये पोहोचण्यास हातभार लागेल. त्यामुळे आपणास नम्र विनंती आहे की आपणास मिळालेले आपले संविधान ही पोस्ट आपल्या संपर्कातील सर्व जात धर्मांच्या बांधवांपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून संविधान जनजागृतीच्या ह्या जनचळवळीत आपण सहभाग देऊ शकणार आणि जनजागृतीच्या हा उपक्रम यशस्वी होण्यास मदत मिळेल. धन्यवाद.